दिशी जरा आमची दीदी, हे आमची दुर्वी, ही प्राजक्ता, हागरी प्राजक्ता.
जरा बोलता
ही सानिका, ही सानिकाची मम्मी आणि या मम्मीची ही आजी. आजीचा तोंड कुठे आहे?
इकडं.
चल बटाटो बटाटो. प्राजक्ता.
कसलं दिसतंय?
इकडे जा, इकडे मी, इकडे आहे, इकडे आहे मी. आम्ही आलो रानात औषध मारायला आणि आमची दुर्वी तोंड बघा तिचं. इकडे. अगं तू दिसाली आता दुर्वे, ते आता मी कुठं आहे?
ए बाबा, मला काय येत नाही.
आता मी आता औषध मारतो. औषध पंप इथं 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 पंप औषधाचा. हा पंप जाऊ. पाणी स्वच्छ करा पाहिजे बाई.
तुझ्या तोंडात टाकू काय?
औषध कुठं आहे?
बाहेर आ.
इकडे.
हा.
औषध मोबाईल पण माझ्या मागं लागले. बाय, बाय, बाय. तिला धपडा इथं बाई.
राजू, इकडं बघ, इकडं.
सांग. आम्ही औषध मारीन. विषय.
दाखवू की पण?
हा?
पण दाखवू.
हा, पंप दाव, पंप दाव आणि. रान बिन दाव, आपलं रान कुठं आहे?
हे बघा आमचं रान.
हा.
कसला भारी. चला तर आम्ही दाखवतो. बघा, चला चला चला.
ए, माझं रानात कुठं चिखल पाय पाय इकडे ये.
अरे आलो की थांब. मामा मोबाईल पडणार.
कसं काय?
राहतोय रे.
धरून बस मग त्याला. औषध मारायचं आहे. हरा ठेव, हरा ठेव. आम्ही औषध मारीन. हरा ठेव, हरा धुळा करपून धुळा. ते लागतो असे औषध आहे. साखर दिले तिने.
साखर आहे.
साखर आहे यार. साखर दाव, साखर लाव यात. पंपातली साखर दाव. हा बस बस, पंपात मोबाईल पाडची आता. खुरपा नाही पाहिजे. थांब जरा, खुरपा मोबाईल घे. खुरपा खुरपा कुठे आहे?
ही बघा आमची मम्मी. ही बघा कशी हे करते. आयुष्य. हे बघा माझा फोडतोय.
ये इकडं. I I I I. बघ आमच्या दिदीचा राहणारा शर्ट.
होय म्हणलं, उद्यापासून रोज
त्याला एकच बटन आहे, दोन. तर वरचं बटन घालायला पाहिजे मला. आता आपण जाऊया औषध मारायला.
काय बोलायचं?
तर काय वरचं बटन बसना झालंय.
आली राणी साया घेऊन जरा काढायला.
राहून दे. इकडे पंप जाऊ, पंप चालू माझ्या मागणी यायचं तू.
होय, बाजार दुकान लावलं म्हणलं, मग साया आला रानात पंप औषध.
कुठे जायचंय?
औषध माराय.
गुतून मला कुठे जायचंय?
होय होय, मग इथं सर्वांच बायकांचा ताब्यात पैसे.
औषध माराय.
बर चल.
ओके.
कालपासून यायला सुरुवात झाली कालपासून.
चला येऊन दे. या माझ्या मनावर भाग जाऊ तुम्हाला.
बघा आधी चेक करून बघ म्हणा बंडीला.
आली.
तुमच्या रानाकडे जायचंय?
वाय वाय.
चला.
चला आलं रे बापरे. आलीस का?
आलो.
हा तर मी आणि आता दुर्वी निघाली औषध मारायला. हे आमची दुर्वी, हगळी दुर्वी. किंवा असा पंप आहे मागं. आता आम्ही जातो औषध मारायला. हराट उगवल्या लय.
चला.
आणि आमचा शर्टाची अवस्था बघा, हे दोनच बटणार शर्टाला.
असं नाही बाबा, गरीबाच.
काय गरीब आहे ना आपण, गरीब आहे लय. तर मस्त आणि औषध मारून येतो. हराटी औषध मारायचं आहे.
तुमच्याकडे आयफोन.
आपला छोटासा व्हिडिओ ब्लॉग, कुठला ब्लॉग? ब्लॉग हॉग ब्लॉग ब्लॉग ब्लॉग. <laughs> हे दुर्वी बघा किती खुश आहे आज. <laughs> ती म्हणजे मला ब्लॉगमध्ये घेत नाही, व्हिडिओत घेत नाही ना असेल आमच्या व्हिडिओ घेत नाही, छोट्याशा व्हिडिओत. तर तुम्ही व्हिडिओ सोडून नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
काय करा?
सबस्क्राईब.
सबराय हगरायच बरं, असू दे आता, काय असेल ते असेल. ओके, हे आमच्या बाजमीचं शेड आहे. हे चेरी झाड, हे माझं खोडवं तेवढं आले, ऊस लावून गेले आणि खोडवं आले. आणि आत्ता इथलं खोडवं घालवले. आणि इकडं वाय थोडी हराट आहे, ते हराटी आता औषध मारतो. घेतले हे जरा कांड्या बिंड्या गोळा करायच्या आहेत आता. तर आता मी हराटी औषध मारतो फार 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 असं. थांबा थांबा, लेट फिट झालं त्याला.
अरे अरे, मी ह्याच्यावर पाय दिला मामा. त्या औषध मारले.
असं काय
चला, मी पुढे येऊ काय?
पुढे जा की तू. हा जरा हराडा असे उगवले जाम, त्याच्या मारतो औषध आता. कवा मारायचं तेव्हा मरू दे, काय नाही.
होय.
काय मरण असेल.
तुझं तोंड दाखवायचं काय?
हा दावा की आम्ही बी दावलं दिसलं पाहिजे की. व्हिडिओ आम्ही दिसलो नाही तर कसं व्हायचं दुर्वा.
पाया कुठं मारायलायस?
तिकडं जाऊ हारा बिरात. नाही नाही, असं हराटे नाही.
आपण म्हणतोय करूया काय?
काय करूया?
व्हिडिओ.
हा पुढे चला, पुढे चला. आम्ही दिसतोय का बघा त्याला ते.
दिसता दिसता.
औषध दिसतंय का मारत्याला?
दिसते.
ओके, मग तुम्हाला आता व्हिडिओग्राफरचं काम द्यायला पाहिजे आता, आहे नाही?
होय.
देऊया का?
दे.
ओके डन. मग माझे व्हिडिओ तुम्हीच बनवा आता, एडिट वगैरे करून द्या मला.
ओके.
मस्त वाणी. आता काय
अरे अरे, वांग्याची झाडं लावली तुम्ही मामा.
कुठं वांग्याची वांग आहे ते,
अरे काय? मग काय?
खीर आहे त्याची खीर. काय उगवले काय माहित. लय बोलले.
बघा मामा.
तर कुठं मारूया?
झालं. आता तिकडे मार्या.
मी इथं बांधव बांधाव मारूया. येऊन दे. चला कॅमेरा.
चालेल.
ओके, या आमच्या मागणी आहे तुम्हाला. वाघ नको वाघ. मला हराटीच्या मरण डायरेक्ट औषध ऑन the spot direct औषध है ना? तुला काय पाहिजे?
चला, आता फळ पिटवला का मामा तुम्ही?
होय.
बर, बघा मामा, बघा बघा. आता कुठं मारायचं? आता वर जायचं. बर, तुमच्या रानात गुळगुळीत दगड आहेत का?
बघू द्या, सपाट आहे.
अगं ही एक चढाई पण आहे ना. बघा, हा पंप कसा चालतोय आणि आमचा मामा बघा बघा बरं कसं मारतोय औषध. कुणाखाली चाललायस काय? आता उसात जाणार नाही पेटत.
बंद केला कॅमेरा?
नाही.
चला.
होय.
ओके,
दिसतोयस.
बर, ठीक आहे, येऊन जाऊ.
चला, किती वेळा मामा वरती खाली करायचा? चला चला चला, लवकर चला वरती.
त्या बांगून काढायचं याला.
इथं थोबाड बघा जरा. मग आता थोबाड दाखवला नाही. इकडे बघा मामा, थोबाड दाखवा जरा तुमचं.
बघितलं?
बघितलं बघितलं.
ओके, डन. आता हे इकडं लावूया ना. एक कोडवा आहे यात बंगलाच आहे आता.
बर.
अरे, परत कुठं वाकडा तिकडा करा हिमेश. या या या.
मग तूच.
आता तू कुठं लावतो मग? म्हणून ते जायला लागलं. हा ना?
पुन्हा खाली जायचं मामा.
हा, चालेल.
किती मिनिटात होईल हे औषध मारून?
झालं का? बरोबर आहे.
जायचं धार काढायला.
होय.
बर.
हो हो मी दिसतोय का? मी कुठं आहे?
दिसतोयस की मामा.
कुठं दिसतोय? कॅमेरा दिसेना. कुठल्या कुठे गेली मी?
मग हा तुझा प्रॉब्लेम आहे.
होय, हुशार आहेस की.
होय. हे बघा औषध कसलं आहे. पिताय काय तुम्ही?
हा.
दोन झटक्यात स्वर्गात जाते.
तू मार सगळ्यांना. नाही नाही.
आणि याचे व्हिडिओ नक्की बघा.
बघा बघा, नक्की बघा.
जर आवडला असला तर सगळ्यांना शेअर करा.
लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा.
हागून पाजून बघा.
हा, बरोबर, संडासच बी बघा.
संडासात बी बघा. <laughs>
हा म्हणजे आपला कार्टून साया.
ओके, अजून काय?
अजून बाकी काय नाही. तुमच्या आतापत्र तुम्हाला किती लाईक आल्यात?
आ?
आतापत्र तुम्हाला किती लाईक आल्यात?
खूप आल्यात.
खूप.
औषध राहिले वाय दुर्गे.
ओके.
डबल तेव्हाच मारूया का?
कशाला?
खाली जाऊया अजून. तर आमचं आता झाले औषध मारून आणि आता आम्ही निघालोय धार काढायला.
मामा, मी रे.
धार म्हणजे एका गाईमध्ये एका गाईची धार काढतोय आम्ही, पण एक कॅन भरतोय. होतो तुम्हाला तिथं गेल्यावर <laughs> कसा कॅन भरतोय तो.
माझ्याकडे दिसते.
काय?
ते कॅमेरा.
बंद कर हे. देतो.
अरे, कुठं पडलं ते?
पट गावलं का? तिथं तुझी बॉम्ब अशी हेडा ना हगऱ्या.
तू आगऱ्या.
इकडं ते तिथे राहतात.
सोड, मी इथं लावतो.
तिथं नको लावूस, हातात घेतो नाही तर तुम्ही पाडचीला.
नाही पाडत मामा.
तर आमचा झाले आता औषध मारून आणि आम्ही आता निघालोय आमच्या मोठ्या गोट्यावर. 500 गायांचा गोटा. <laughs> अगं यांचा गोटा आहे देऊ. 500 गाया धावतो तुम्हाला गोट्यात गेलो.
आणि धारा काढतोय, मशीनचं शान काढतोय. जर पाहिजे का तुम्हाला खायला?
हा, हे दुर्वी आमची.
पाहिजे असलं तर सांगा, पाटी भरून देतो खायला.
बर.
200 रुपये.
सर, माग माग सनसेट कसा आहे? सनसेट हा खतरनाक विषय.
करायचं नाही कोणी नाद.
हा.
चालायची दादागिरी.
तू बारी तू बारी खा खा रे गुखा. ओके, आता आम्ही इथं गोट्यावर निघाली. मोठा फार्म हाऊस एक धावतो तुम्हाला. 500 गायांचा गोठा, 500 गायांचा गोठा. ही मर्सडीज गाडी दोन चाकीच आहे पण मर्सडीज आहे. आणि
काय, आमच्या गाडीला काय म्हणायचं नाही.
हे बघा प्राजक्ता. प्राजक्ता, हे प्राजक्ता, शे प्राजक्ता. ही दिदी आमची धार काढायला. सर, 500 गायांचा गोठा.
त्याला
ही सगळ्यात सगळ्यात जास्त देणार कालवड आहे. आम्ही आता जर्मनीवरून आणले. हिचं नाव ठेवले आम्ही सानिका.
आम्ही देणार का त्याला?
ही सानिकाची मम्मी ही आफ्रिकेच आणल्या आणि ती पलीकडली ती हैदराबादची आहे. ही प्राजक्ता ता प्राजक्ता तर आता आमचं झाले औषध मारून, आमच्या दिदीची झाली धार काढून आणि आता आम्ही जाणार आहे घरला आमच्या मर्सडीज गाडीवरून. ही अशी आमची मर्सडीज गाडी, टू व्हीलर. ही आमची दिलवी वगैरे. तर मला निसर्गरम्य वातावरण उन्हाळ्याचंच असते फक्त असं. आणि पावसाळ्याला येऊ वाटत नाही इकडे, एवढा रस्ता घाण आहे. ही आहे प्राजक्ता.
ही प्राजक्ता काकी, ही सानून आता पेले दूध. अजो बायला सानू ओजो यो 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 यो. अय, मुका घे ना, मुका घे. हो, बस बस बस, लय मुका घेतला आता. आमची झाल्या धार काढून आमच्या फार्म हाऊसला लावतो आम्ही कुलूप. कुलूप जाऊ कुलूप साहेब गंजलंय ते बिन. आता आपण जाऊ डायरेक्ट घरला. चला आता भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये लवकरच. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. करा काय अष्ट खाऊ उष्ट, हक्ताना करा विचार, पत्ताना बघा पादून. <laughs> Good night.
बघायचंय काय?
बाय बाय, भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. तिथे बाय कर.
बाय. तुम्हाला पत्त्याला बघायचं काय?
हा, बघायचं बघायचं, जाऊ पादून.
ए घंटाडे.
बाय बाय, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.